म्हणाले काय बटन करायचं नाही, बटन का नाही.
काय असं असं करायचं त्याला काय जेसीबी.
आज केज शहरामध्ये रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं एमर्जन्सी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात या शिबिराचं आयोजन सध्या अंबेजोगाई येथील शासकीय रक्तपेढीला रक्ताचा तुटवडा थोडा जाणवतोय आणि अशावेळी त्या ठिकाणच्या पेशंटना वेळेवर रक्त मिळावं यासाठी रोटरी क्लब ऑफ केज दरवेळी दरवर्षी फक्त एमर्जन्सी रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहे. यावर्षी क्लबचे अध्यक्ष सत्यवान राऊत आणि सचिव प्रवीण देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय की या ठिकाणी पहिला आमचा रक्तदाता अर्षद या ठिकाणी रक्तदान करतोय. आणखीनही रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा वेळोवेळी या ठिकाणी आपण अपडेट घेणार. सांगायचं तात्पर्य हे आहे की अशा इमर्जन्सी रक्तदान शिबिरामध्ये आम्ही रक्तदात्यांना आणि समाजातील समाजप्रेमी युवक, नागरिक आणि इतर युवकांना विनंती करत आहोत की आम्ही इतर वेळी रक्तदान करतो, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. दिनविशेषला जे रक्तदान करतो, उदाहरणार्थ श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा इतर महापुरुषांच्या जयंती असतील किंवा इतर कोणत्याही दिनाौचित्यानं वाढदिवस आहेत नेत्यांचे, या ठिकाणी आपण वाढदिवस करतो आणि रक्तदानही करतो, परंतु त्या ठिकाणी रक्तदान कधी कधी फारशी रक्तपेढीला गरज नसताना आपण रक्तदान करतो. मात्र मध्ये काही सायलेंट पिरियड असतो जो की ज्या वेळी रक्तदान शिबिरं आयोजित केली जात नाहीत आणि अशा वेळी मग अनेक रक्तपेढींना रक्तांची गरज भासते. सध्या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्याच रक्तपेढ्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतोय. अशा वेळी आम्ही जे काही जाणकार समाजप्रेमी नागरिक आहेत, रक्तदाते आहेत, त्यांना विनंती करतो, एरवी आपण रक्तदान करतोय, खूप चांगलं कौतुकच आहे, परंतु सायलेंट पिरियडमध्ये जेव्हा या रक्तपेढ्याकडे रक्त असत नाहीये त्यावेळी रक्तदान करणं आपल्या सगळ्यांना गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, केजचा rotary club of Kaij rotary परिवार दरवर्षी फक्त एमर्जन्सी रक्तदान शिबिराचं आयोजन करते. त्यामुळे होतंय काय की खऱ्या गरजूपर्यंत आपलं रक्त जाऊन या आपण जे रक्तदान करण्याचा आपला हेतू आहे तोही साध्य होतोय. या ठिकाणी आपण बघतोय आज आम्ही आमच्या क्लबचे माजी अध्यक्ष दादा जमाले पाटील, नवीन सदस्य आमचे देवधारे आणि इतरही रोटरियन्स या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आहेत. आणि आज दिवसभर नक्की आम्हाला खात्री आहे की किमान आवश्यक जे काही रक्तदाते आहेत त्या ठिकाणी इथं येऊन आपलं रक्तदान करतील.
वरचं क्लिअर करून दिलं आता. ते दोन्ही बोलते वरचं करून घेतो म्हणून. मी दिलं ना सगळं वरचं साफ. वरचं सगळं क्लिअर करून दिलं ना.
ते वरी पडलेला होता ना कचरा, तो सगळा खरडून काढून दिला.
झाडं फिडं कट करून दिले सगळे.
झाडाच्या फांद्या तोडून दिल्या.
हा.
हो,
त्याला जर आपण कॉन्क्रीट रोड करून घेतलं तर कसं राहील?
लई चांगलं होईल, खूप चांगलं होईल, बेस्ट बी होतं आहे.
हां, आहे का नाही?
आणि फक्त त्याला एक करावं लागेल, काही झाडं लावायला असेल हे ठेवू, छोटे झाड, झाड बी हो जमतंय, खूप चांगलं.
हां, म्हणजे थोडं असं पातळ पातळ करून त्या नालीत जर सोडलं त्याला काय
आणि दोन गोष्टी होत्या तिथं, झाडं जर तिथं नाही बसायला,
ही येड्यानं नालीच वरी घेतली हो काय
नाल्या बघा ना कशा केल्यात वरी ह्यांनी.
हो खूप वर केलं ते.
गाडी इकडं जाईना तिकडं जाईना.
आणि ही बी रस्ता साहेब तर पंचायत समितीच्या मैदानावर आहे ना, लहान मुलं हे सगळे येते, थोडं ते चालतं.
ते करून घ्यायला होतं. चालू झालं की ते करून घ्यायला होतं. तीच करून घेऊन तुमच्या कोपऱ्यापर्यंत घ्यायला होतं.
हो ते आमचं तर काय विचार, आम्ही ऐका ना कशामुळे बघितलं का तुम्ही?
कुठं ते अलीकडची काल आलतो ना, सगळं हिंडून पूर्ण पायी येत वर.
बघितलं आमचं ते.
हा
आता मला एक मी म्हणणं सांगितलं त्यांना करणार
नाही नाही, 2-4 दिवस चालू करून टाकू. त्या तिथून इकडं ह्या रस्त्याला आणून भेट घेऊ
हो ना,
म्हणजे आम्हाला काहीच
तिथं कुलकर्णीकडे.
गरज आहे बघा. नाली तिथून इकडं पाणी आलं ना मग काही प्रॉब्लेम नाही, ते नाली गरज.
बस चला
आम्हाला ह्यांच्यावर थोडं
बरोबर बरं या माहिती हो
या ना, या या ना, या सगळेच या, सगळेच. मी अगोदर हे करतो थोडं, जावा तुम्ही पुन्हा पुन्हा तुम्ही घ्या, घेतो.
नाही नाही सर, आहे का ती काढतो, फोटो काढते तो सर.
अहो मी घ्यायला लावणार आहे, पण मला ह्याच्यात थोडं घेऊ द्या ना व्हिडिओमध्ये.
अंकुर चाळ.
या सतीशराव या.
आपण पाहू शकतो या तातडीच्या किंवा एमर्जन्सी रक्तदान शिबिरामध्ये आज अनेक रक्तदात्यांनी सहभागी होऊन रक्तदान केलेलं आहे. काही वेळा समाजाला गरज असते, अचानक रक्तपेढ्यांना गरज असते. आपल्याला म्हटल्याप्रमाणे सायलेंट रक्तदान पिरियड काही वेळा या रक्तपेढ्यांना त्याच्यातून जावं लागतं. त्या ज्या काळात शिबिरं होत नाहीत आणि मग अचानक रुग्णांना रक्ताची गरज पडते. यासाठी रोटरी क्लब ऑफ केजनं एक उपक्रम हाती घेतलेला आहे. एरवी कधीही रक्तदान आयोजन करणार नाहीत, एरवी कोणत्याही दिनविशेषला करणार नाहीत, तर फक्त ज्या दिवशी किंवा ज्या काळामध्ये अंबेजोगाईच्या शासकीय रक्तपेढीला रक्ताची गरज असेल तेव्हाच रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करतो आहे. त्याचं कारण एक आहे की या काळामध्ये रक्तदान केल्यानंतर जे गरजू रक्त जे पेशंट आहेत किंवा रुग्ण आहेत त्यांना ते रक्त सरळ जाऊ शकते. या ठिकाणी आजच्या या कॅम्पला आमच्या क्लबचे सर्व सदस्य आपण बघताय. खरं तर या ठिकाणी योगायोग आहे की त्या सदस्यही आहेत आणि माजी अध्यक्षा बी आहेत आणि नगराध्यक्षही आहेत आणि हरुणबाई हेही आमच्या क्लबचे सदस्य आहेत, ते आहेत. काय सांगाल मॅडम, आपण अचानक हा रक्तदान शिबिर जे अंबेजोगाईच्या रक्तपेढीनं आयोजन करण्यासाठी विनंती केली होती तो केलेला आहे.
काय सांगाल याबद्दल?
सर, सर्वप्रथम मी रोटरीत जरी असली तरी रोटरीचं खूप खूप कौतुक करते आणि अभिनंदन करते, कारण जेव्हा जेव्हा तातडीचा रक्तपुरवठा हवा आणि आपल्याला आव्हान केलं जातं त्या त्यावेळेस Kaij Rotary Club of Kaij हे त्या कामामध्ये सक्रिय सहभागी होऊन इमर्जन्सी ब्लड डोनेशन कॅम्प लावते. अतिशय महत्त्वाचं हे रक्तदान शिबिर असते. दिनविशेष वाढदिवसानिमित्त, जयंत्यानिमित्त हे तर रक्तदान केलं जातच जातं, पण इमर्जन्सीमध्ये कॅम्प घेऊन त्या त्या पद्धतीचं त्यांना सपोर्ट करणं हे अतिशय गरजेचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम रोटरीच्या वतीनं केलं जातं. त्याच्यामुळे सगळ्या रोटरियांचं मी हार्दिक हार्दिक कौतुक आणि अभिनंदन करते.
अरुणभाई, काय सांगाल आपण? कारण केजमध्ये आपण म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये वावरताय अशा.
कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न होता एकच विषय असा आहे की जो रक्त सगळ्यांचं सारखं आहे आणि तो रक्त कुणालाही गरज पडू शकते. मग तो रक्त कुणाचे जात, धर्म, पंथ, लिंग काही बघत नाही. म्हणजे अशा पद्धतीचं उपक्रम रोटरी क्लबनं राबविल्यामुळं मी रोटरी क्लबचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभागी होऊन रोटरीला सहकार्य करावं असं आवाहन करतो आणि या उपक्रमाबद्दल तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद. या ठिकाणी यावर्षीचे अध्यक्ष सत्यवानजी राऊत आहेत, प्रोजेक्ट चेअरमन म्हणून आमचे देवधारे जे आहेत, त्याचबरोबर माजी अध्यक्ष किंवा आमचे डिस्ट्रिक्ट चे खास सदस्य डिस्ट्रिक्टवर काम करतात आमच्या रोटरीच्या माननीय प्रवीणजी देशपांडे आहेत आणि बाकी सदस्य रक्तदाते आहेत. हे आंबाड सरांचा विशेष आम्ही कौतुक करतो. जवळजवळ 70पेक्षा अधिक वेळ, आपल्याला विश्वास बसणार नाही, 83 वेळा, अरे वा, 82 वेळा रक्तदान त्यांनी केलेलं आहे. खरोखर यांचं कौतुक. एकदा नक्कीच आपण एकदा त्यांचा खास कार्यक्रम घ्यायला पाहिजे, कारण एक बी असा रक्तदान शिबिर नाही आहे ज्या ठिकाणी यांनी आंबाड सरांनी रक्तदान केलेलं नाही आहे. हेही आमचे रक्तदाते आहेत, तर आपण बघू शकतोय नेहमी हाक दिली की हे लोक या ठिकाणी येतात. धन्यवाद.
10 बाय 16.
तर त्याला ब्लड यायला लागलंय, त्याला तो खाली बस जरा.
ठीक आहे, बघायचं ना, टाईट जरा टाईट आहे शर्ट.
थोडं थोडं वेळ थांब जरा, बस जाऊन बघ. ते शर्ट टाईट आहे जरा तुझा.
भरली का? भरली.
हा, मग ते.
मग त्याच्यामुळे चालत आहे.
बाबा पार केला तुझा.
गाव में था जी. हाँ, दो बस.